मी सावित्रीबाई फुले बोलते आहे. माझ्या प्रिय भगिनींनो आणि बंधूंनो, आज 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 तुमच्या समोर उभी आहे एक शिक्षिका म्हणून, एक समाज सुधारिका म्हणून. सर्वात महत्त्वाचा म्हणजे एक जागरूक महिला म्हणून.
वैष्णवी. ऐ पुरी वर माडलं का सगळं?
स्त्री म्हणून. ज्या काळात शिक्षण अक्षर ज्ञान पाप म्हणले जात होते, तेव्हा मी शिक्षणाचा दिवा हातात हातात घेतला. मला लिहायला वाचायला शिकवले ते म्हणजे माझे पती महात्मा ज्योतिबा फुले यांनी. त्यांनी केवळ मला शिक्षणच दिले नाही, तर समाज बदलण्याची दृष्टी दिली. मी तेव्हा पहिल्यांदा शाळेत शिकवायला जायचे तेव्हा लोक रस्त्यात मला शिव्या दिल्या गेल्या, दगड मारले गेले, अंगावर शेण टाकले गेले, पण मी थांबले नाही. माझ्या पिशवीत मी एक जादा साडी ठेवत असे जपण्यासाठी, कारण मला माहीत होतं शिक्षणाशिवाय मुक्ती नाही.